मित्रांनो, तर उडीद काढायचा झालाय, फक्त तीनच सार राहिल्यात आणि आता मी आणि कुणाल दोघात शर्यत लावणार आहे. अहो का इकडं अजिंक्य आहे, पण अजिंक्य तिकडं शाळेकडे आहे. मामा गेल्यात मोटर चालू करायला, त्याच्यामुळं त्याला शेळ्यांचं काम आहे. आणि आमच्या दोघात बघा तीनच सार राहिल्यात, पण आम्ही दोनच काढणार आहे आणि जो जिंकन ना त्याला बक्षीस आहे काहीतरी. तर आता आम्ही दोघं, एक दोन, तू एक धरायचा, मी एक धरायचा, दोघं आम्ही कोण आधी एक पण उडदाचं झाड मागं राहिलं नाही पाहिजे, नाही तर निमा उडीत मागच आणि पुढं पळत नाही यायचं. जो आमच्या दोघात ना पहिल्यांदा जिंकन ना त्याला काहीतरी गिफ्ट भेटणार. तर चला दोघात मोठा दिसतोय बरं का माझ्यापेक्षा, आणि म्हणतात पोरं चपळ असतात, ती शर्ट खाऊन घे पोटाला पोटभर आधी, तसं करून करून पोट तरी भरून दुपारा जेवला नसशील तू. आता चला लवकरच शर्यत चालू करतोय. पण तेव मला भेटतोय, त्याला वाटतंय मी त्याला ऐकणार नाही, त्याच्यामुळे तेव मला भेटतोय, तेव काय माझ्याबरोबर शर्यत लावत नाही. तर मी जाते आता घरी, 2 वाजून गेल्या, जेवण काय केलं नाही अजून, दुपारची सुट्टी करायची. तो एवढा मोठा झालाय, माझ्यापेक्षा उंच दिसतोय, पण तो माझ्याबरोबर शर्यत लावायला भेटतोय, असा तर पोरगा आहे. तर चला, लावतोय का का भेला भेला का? थांब तुझ्याकडे बघत. लावतोय का शर्यत? हा, तो भेतोय मला माझ्या बरोबर, त्याला वाटत असेल मी त्याला ऐकणार नाही, त्याच्यामुळे तसा करतोय. भेला ना, हारला ना तू? हारला का? हारला हो का? एवढा मोठा दिसतोय पण हारलाय माझ्या पुढं. तर चला बाय बाय, व्हिडिओ संपवते. मला अवसान नाही बोलायला, पोटाला भूक लागली आणि मला दवाखान्यात पण जायचंय करमाळ्याला. मी ना अजिंक्य जाणार आहे दोघं जण एसटीत बसून, ह्याला नाही नेणार, हे भेतोय. काम म्हणलं का भेतो हे लय, आणि काय घ्यायचं म्हणलं का पटापटा पटापटा नावं सांगतो. तर चला अजिंक्य लावतो का माझ्याबरोबर शर्यत? अर्धा सारा आणेपर्यंत, अर्धा सारा आणेपर्यंत कोण कुणाला आवरत नाही. लावतो का? तुम्ही भेतात मला, भेतात मला तुम्ही. चला बाय बाय सर्वांना, जाते जेवण करून लवकर. ते शेळ्या बघा, शेळ्या बघा, चालल्या डांबरीवाला पलीकड.